नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेटनी असे काही झोपाळ्यात बसून हेलकावे दिले की डोकं गरगरायला लागलंय. पलीकेलेला भारत विरुद्ध पाकिस्तान मॅचची सुरुवात फक्त तुम्ही आठवा की ज्या वेळेला शाहीन शाह आफ्रिदीने आउटस्टँडिंग स्पेल टाकून भारतीय संघाला हादरवून सोडलेलं होतं. वाटलं होतं की या आशिया कपमधला सर्वात विजेतेपदाचा प्रमुख दावेदार हा पाकिस्तान संघ असायची शक्यता आहे. परंतु श्रीलंकेच्या सामन्याच्या वेळेला ज्या ज्या वेळेला मी वर्णन केलं त्यावेळेला मी रिमाइंड करत होतो की हा नुसता एका अर्थाने यजमान संघ नाहीये, तर हा गतविजेता संघ आहे. गुरुवारच्या सामन्याने श्रीलंकेनं ते दाखवून दिलं नाही तर अक्षरशः सिद्ध केलं असं म्हणायला लागेल. काय मॅच झाली श्रीलंका विरुद्ध पाकिस्तान, काय मॅच झाली आहे. एक दिवसीय क्रिकेटची सगळी रूपं आपल्याला त्या सामन्यानी दाखवलेली आहेत. इतकी धमाल आली त्या सामन्याला, क्राऊडचा सपोर्ट जबरदस्त होता आणि त्याच्यामध्ये श्रीलंकन संघाने केलेला खेळ हा लक्षणीय होता, हे विसरून चालणार नाही. पाकिस्तानचे दोन प्रमुख गोलंदाज जसे जायबंदी होते, हॅरिस रौफ आणि त्याच्याबरोबर नसीम शाह, तसं श्रीलंकेचे सुद्धा चार महत्वाचे खेळाडू आशिया कपमध्ये खेळत नाहीयेत दुखापतीमुळे, पण तरीही श्रीलंकन संघाच्या तरुण खेळाडूंनी जी काही धमक आणि चमक दाखवली आहे ती लक्षणीय होती. सामना चालू झाला तेव्हा बाबर आझमनी पहिली जी बॅटिंग घेतली ती पावसाच्या अंदाजाने घेतली. सुरुवातीला सामनाच्या अगोदर तुफान पाऊस आला. परत एकदा मैदानावरच्या कर्मचाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, काय काम केलंय त्यांनी की ज्याच्यामुळे पंचांनी सुरुवातीला तो सामना 45 षटकांचा केला. परत पाऊस आला, मग तो सामना 42 षटकांचा केला गेला. फखर जमान जो पाकिस्तान संघाचा एक महत्वाचा बॅट्समन आहे त्याला सातत्याने अपयश येत आहे. श्रीलंकेविरुद्धच्या मॅचमध्ये तो लवकर आउट झाला, परंतु अब्दुल्ला शफीक आणि बाबर आझमनी डाव थोडासा सावरला, बॅटिंग चांगली चालू केली. त्याच्यामध्ये अब्दुल्ला शफीक हा जास्त सफाईदार पद्धतीने खेळत होता, मोठे फटके मारायला तो अजिबात घाबरत नव्हता. बाबर आझमला वेल्लालगेने टाकलेला बॉल म्हणजे लेफ्ट आर्म स्पिनरचा ड्रीम बॉल होता की तो सुरुवातीला सरळ असा पळत येतो, नंतर अचानक क्रीजमध्ये बाहेर जातो, फ्लाईट देतो पायावरती आणि बॉल वळवतो आणि ते करत असताना बॉलला तो बरोबर उंची देत असतो. त्याच्यामुळे बाबर आझम सारखा दर्जेदार बॅट्समन खेचला गेला आणि मागं उभा असलेल्या कुशल मेंडिसनी धोनी स्टाईलमध्ये क्षणार्धात स्टंपिंग केलं.
पाकिस्तान संघाचे मिडल ऑर्डरमधले अजून 2 बॅट्समन लवकर आऊट झाले आणि पाकिस्तान संघ सुद्धा थोडासा अडखळलेला होता. परंतु त्यावेळेला गटसी रिझवान, मोहम्मद रिझवान आणि त्याला इफ्तिकारनी दिलेली साथ, त्यांनी केलेली 100 धावांची भागीदारी ही खूपच लक्षणीय होती. त्याच्यामुळे पाकिस्तान संघाला योग्य वेळेला योग्य स्कोर उभारता आला. रिझवाननी काल त्याची खरी ठेवणीतली बॅटिंग बाहेर काढलेली होती. अफलातून शॉट्स मारले, त्याच्यामध्ये टायमिंग पण होतं आणि त्याच्यामध्ये ताकद सुद्धा होती. 42 षटकामध्ये 252चा धाव फलक हा अजिबात कमी नव्हता, कारण 6 धावांच्या पुढची एकतर सरासरी गाठलेली होती आणि पाकिस्तानकडे बॉलिंग अटॅक हा नक्कीच चांगला होता. श्रीलंकेची सुरुवात सुद्धा थोडीशी बरी झाली आणि त्याच्यानंतर एकाहून एक आलेल्या बॅट्समननी आपापलं दिलेलं योगदान हे फार महत्वाचं होतं. याच्यामध्ये कुशल मेंडिसचं म्हणजे सुरुवात जी मी म्हणेन ती सुरुवात कुशल परेरानी केली, ती मला जयसूर्याची आठवण करून देणारी होती. हा बॅट्समन असं सांगितलं जातं सुरुवातीला राईट हँडर होता, बिलीव्ह मी, सुरुवातीला राईट हँडर होता. जयसूर्याची बॅटिंग बघून तो लेफ्ट हँड खेळायला लागला. त्याला बघताना जयसूर्याची आठवण म्हणून झाली की त्याची एकंदर मॅनरिझम, बॉडी लँग्वेज ही जयसूर्यासारखी वाटली. सुपर्ब फटके त्यांनी शाहीन शाह आफ्रिदीला मारले आणि नंतर तो धावबाद झाला तेव्हा अख्ख्या मैदानातले प्रेक्षक हे अक्षरशः हळहळल्याचं ऐकू आलं. पाकिस्तान संघाला मुख्य धक्का कुठं लागलाय सांगू तुम्हाला. शाहीन शाह आफ्रिदीला जेव्हा त्याच्या पहिल्या स्पेलमध्ये यश मिळत नाही तेव्हा पाकिस्तान टीम संपूर्णपणे गडबडून जाते. भारताविरुद्ध तेच बघायला मिळालं, श्रीलंकेविरुद्धही तेच बघायला मिळालं. आणि नंतरच्या काळात कुशल मेंडिसनी डाव पकडून ठेवताना केलेली बॅटिंग ही या सुसाट मी म्हणेन रेल्वे ट्रॅक सारखी होती, रेल्वे सारखी होती. कुशल मेंडिस दिसायला लहान चणीचा बॅट्समन आहे, जसा मोहम्मद रिझवान हा लहान चणीचा बॅट्समन आहे, पण विकेट किपर बॅट्समन म्हणून संधी मिळाल्यानंतर तो त्याचं जे काही सोनं करतोय. काल त्यांनी केलेली बॅटिंग ही अफलातून होती, अफलातून. कारण त्यांनी सुरुवातीपासून सगळ्या समोर आलेल्या बॅट्समन बरोबर हळूहळू हळू पार्टनरशिप रचत गेला तो. सदीरा बरोबर त्याची पार्टनरशिप ही खूप महत्वाची होती. मला वाटतं एक्झॅक्टली 100 रनची ती पार्टनरशिप झाली. आणि हे सगळं करत असताना महत्वाची गोष्ट म्हणजे श्रीलंकन संघाने कधीही धावगतीला नजरेआड होऊन दिलं नाही. पाकिस्तानच्या बॉलिंगमध्ये थोडीशी उणीव जाणवली, कारण समोर आलेल्या प्रत्येक बॉलरला श्रीलंकेचे संघ हे बरोबर 6 धावा काढत होते. याच्यामध्ये एक वैगुण्य सुद्धा मला दिसलं श्रीलंकन बॅटिंगचं. खराब चेंडूवरती ते कडक शॉट्स मारून बाउंड्री किंवा सिक्सर मारत होते, परंतु चांगल्या बॉलवरती एकेरी धाव काढण्याच्या तंत्राच्या बाबतीत किंचित ते मला कमी दिसले. त्यामुळे नंबर ऑफ डॉट बॉल्स, तुम्हाला माहिती आहे मी काही आकडेवारीतला माणूस नाहीये, पण तू नंबर ऑफ डॉट बॉल्स कालच्या मॅचमध्ये श्रीलंकन प्लेयर्सनी बरेच खेळून काढलेत, खास करून स्पिनरला इफ्तिकार सारख्या बदली गोलंदाजाला 3 विकेट मिळाल्या. श्रीलंकन संघ बघता बघता अडचणीत आलेला होता आणि ज्या वेळेला कुशल मेंडिसची महत्वाची विकेट गेली तेव्हा ती समस्या अजून वाढली. शेवटच्या टप्प्यामध्ये सगळी जबाबदारी जी होती ती एका प्लेअरवर येऊन राहिली आणि ते म्हणजे चरित असलंका. कारण शाहीन शाह आफ्रिदींनी टाकलेले 41वां षटक हे फार महत्वाचं ठरलं. 4च रन त्यांनी दिल्या, 2 बॅट्समनना आउट काढलं, त्यामुळे शेवटच्या ओव्हरमध्ये 8 रन निघतील की काय ही शंका यायला लागलेली होती. त्यातनंही सुरुवातीला परत एक बॅट्समन आउट झाला, परंतु असलंकाने जी काही डोकं शांत ठेवून एक्झिक्युशन करण्याची तयारी दाखवली, मला ती मनाला खूप भावली. मॅच नंतर तो म्हणला, मला त्यावेळेला तो जो जमान नावाचा नवीन बॉलर होता, शेवटची ओव्हर बाबरनी त्याला टाकायला ठेवली, ही सुद्धा एक मोठी चूक ठरलेली आहे. कारण अशा दडपणाखाली पदार्पण करणारा बॉलर हा योग्य वेळेला योग्य टप्प्यावरती सगळे बॉल टाकू शकेल हे फार कठीण असतं आणि ती चूक मला वाटतं पाकिस्तानला भोवलेली आहे. कारण असलंका तयार होता, तो म्हणला आयदर झमान हा बाउन्सर टाकेल किंवा यॉर्कर टाकेल. तो यॉर्कर टाकला, थोडीशी एज लागली त्याची, स्लीप आणि विकेट किपरच्या मंद बाउंड्री गेली आणि त्यामुळे श्रीलंकेचा जो विजय होता तो जवळ आला. आणि नंतर गरज 2 धावांची शेवटच्या बॉलवरती असताना असलंकानी बरोबर फ्लिक केला, हवेतनं वगैरे काही बॉल मारला नाही. झमनला ते दडपण मला वाटतं झेपलं नाही आणि त्यांनी पायावरती बॉल टाकला. श्रीलंकेनी पळून 2 धावा काढल्या आणि मैदानातले 20-25 हजार प्रेक्षक आई शपथ बेभान होऊन आरडाओरडी करून आनंदाने नाचायला लागलेले होते. ते दृश्य बघण्यासारखं होतं, कारण श्रीलंकेनी हा मोठा काय म्हणतात त्याला शिकारीचा भाग केलेला आहे की त्यांनी पाकिस्तानला एशिया कपमधनं बाहेर काढलं, अंतिम सामन्यामध्ये आपलं स्थान पक्क केलं, भारतीय संघाला एक हळूच रिमाइंडर दिलं, मैं हूं ना. त्यामुळे श्रीलंकन संघ हा जरी तारुण्याने भरलेला असला, अनुभवाने थोडा कमी असला तरी त्याच्यात दम कमी आहे असं अजिबात नाही. आता मी थोडं पाकिस्तानबद्दल बोलतो. पाकिस्तानचा संघ गुणवान आहे का? नक्कीच आहे, परंतु हे आता स्पष्ट दिसायला लागलेलं आहे की पाकिस्तान संघाला भारतापेक्षा माध्यमांचं प्रेशर हे जास्त आहे. कारण त्यांची माध्यमं, त्यांचे माजी खेळाडू ज्या पद्धतीची टीका त्यांच्या संघावरती करतात त्याच्यावरनं असं वाटतं, माजी खेळाडूंच्या बाबतीत म्हणेन की त्या खेळाडूंनी आपल्या खेळण्याच्या जमान्यामधले खेळलेल्या सर्व मॅचेस जिंकलेत की काय.
टीका, टीका, टीका आणि ती टीका करत असताना त्यांचा सूर, त्यांचा स्वर, शब्द हे सगळेच भयानक असतात. त्यातनं पाकिस्तानच्या मनोवृत्तीचं दर्शन घडतं. त्यांच्यातला कुठलाच माजी खेळाडू फार अभावानी असं दिसतं की संघाला वाईट काळामध्ये सुद्धा सपोर्ट करतो. त्यांचे काही काही यूट्यूबर्स आहेत ते म्हणजे बाबर आझमला मनहूस काय म्हणतात, लानत आणि आईनी चाहिए हे काय म्हणतात, याला म्हणजे मला बघून अक्षरशः वाईट वाटतं. पाकिस्तान संघ बाबर आझम हा मनापासून प्रयत्न करतोय. बाबर आझम सातत्याने टीम पकडून ठेवायचा प्रयत्न करतोय. टीमला मी मधनं आम्ही मध्ये घेऊन जाण्याच्यासाठी तोच कारणीभूत ठरलाय. पण ज्या वेळेला असा पराभव होतो तेव्हा पाकिस्तानमधले सगळे नाग होतात आणि अक्षरशः संघावरती डंक मारतात. कधी कधी या गोष्टीचं वाईट वाटतं. तुम्ही म्हणाल जर संघ खराब खेळला तर टीका होणारच ना, टीका करायलाच पाहिजे, मी अजिबात नाकारत नाही. परंतु त्या टीकेचं जहर जे असतं ते मी काहीतरी मला वाटतं मी माझे जे हा क्लिप एडिट करणारे लोक आहेत त्यांना मी काही लिंक्स देतो, यूट्यूबच्या लिंक्स देतो. त्या यूट्यूबच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मॅटरमध्ये टाकतो, त्या क्लिक करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल हे लोक काय पद्धतीची टीका करतात, काय पद्धतीचं नैराश्य हे जग जाहीर करतात. मला तर ते बघवत नाही, तुम्हाला बघवता आलं तर तुम्ही जरूर बदला आणि तुमचं मत निर्माण करा. अशा अर्थाने पाकिस्तानचा घात झालेला आहे. आशिया कपमधनं ते बाहेर गेलेले आहेत. एकीकडे आपण विचार करत होतो वर्ल्ड कपसाठी जे प्रमुख दावेदार असणारे संघ असेल त्याच्यामध्ये England, Australia, Pakistan, Bharat, New Zealand हे संघ असायची तयारी आहे. परंतु आता डार्क हॉर्स म्हणून श्रीलंकन संघ हळूच नाक वर काढतोय. पाकिस्तान संघाला हा बसलेला धक्का ते कसे पचवतील हे अक्षरशः क्रिकेट देवच जाणे. आता थोडंसं आजच्या मॅचबद्दल पण बोलतो, बांगलादेश विरुद्ध भारत. कारण बांगलादेश संघ हा मी काल स्टॅटिस्टिक जास्त कधी बघत नाही, मी काल बघत होतो. 40 सामन्यात भारताने एक दिवसीय खेळलेले आहेत बांगलादेश विरुद्ध आणि त्याच्यामधले 2 हे रिझल्ट विना गेलेले आहेत, पाऊस पडला असेल, काहीतरी झालेला असेल. 7 सामने बांगलादेशने जिंकलेले आहेत, बाकीचे सामने भारताने जिंकलेले आहेत. पण 2007 साली वर्ल्ड कपमध्ये भारताला हलवल्यापासनं बांगलादेश संघ असा काही छाती बाहेर काढून भारताविरुद्ध येतो की जणू काही पहिली प्रत्येक मॅच आम्ही भारताला हरवू शकतो, आरामात हरवू शकतो. त्यामुळे त्यांची टिवटिव बंद करायला भारतीय संघाला रिग्रुप करून बांगलादेश विरुद्धचा सामना सुद्धा जिंकायला लागेल, विजयाची लय मेंटेन करायला लागेल. संघात काही बदल व्हायची शक्यता आहे, कारण श्रेयस अय्यर प्रॅक्टिस करून तयार झालेला मला दिसला, त्यामुळे तो खेळायची शक्यता आहे.
कदाचित सिराज आणि बुमरापैकी एकाला विश्रांती देऊन शमीला खेळवायची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून बांगलादेश विरुद्ध भारत या सामन्याला तसं या स्पर्धेच्या दृष्टीने महत्त्व राहिलेलं नसलं तरी भारतीय संघासाठी लय राखण्याच्या दृष्टीने हा सामना मला अजूनही महत्त्वाचा वाटतो. भारतीय संघ कोणत्याही प्रकारे हा सामना लाईटली घेणार नाही, कारण त्यांना माहिती आहे चुकून या बांगलादेश संघाला यशाची चव चाखायला मिळाली तर ते किती बडबड करतात. त्यामुळे तशी काही संधी ते देतील असं मला वाटत नाही. शेवटचा साखळी सामना या सुपर फोर मधला असणार आहे, एक दिवसाची विश्रांती असणार आहे आणि मग फायनल असणार आहे. परंतु भारत विरुद्ध बांगलादेश परत बाजूला ठेवतो. माझ्या डोक्यामध्ये अजूनही तुम्हाला सांगतो श्रीलंका विरुद्ध पाकिस्तानच सामना आहे. शेवटच्या षटकापर्यंत नाही, शेवटच्या चेंडूपर्यंत रंगलेला हा सामना होता, ज्यांनी एक दिवसीय क्रिकेटचा संपूर्ण थरार आपल्याला दाखवला, खूप आनंद दिला. तुमचं काय मत आहे? पाकिस्तान संघ काय एकदम गडबडला, तुमचं काय मत आहे? त्यांच्यावरती माध्यमांचं आणि माजी खेळाडूंचं अतिप्रचंड प्रेशर आहे, माझं मत आहे. तुमचं मत काय आहे? श्रीलंकन संघाबद्दल तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आता हा जो नजारा आहे याचा आनंद घ्या. Bye bye.